नमस्कार, तुमचं नाव कसं?
नमस्कार. माझं नाव अरुण हनुमंत नलावडे, मुक्काम पोस्ट वाडे, तालुका जिल्हा सातारा.
तुम्हाला काय नेमका त्रास होता?
मला गुडघेदुखी, टाचदुखी आणि पोटाचा घेरा वाढला होता. पोट अ, जास्त दिसत होतं आणि वजन बी थोडंसं माझी मला थोडंसं जास्त वाटत होतं आणि स्थूलपणा येत होता. स्थूलपणा आल्यामुळं मला चालायला ताप होत होता. थोडंसं विकनेसपणाही दिसत होता माझी मला.
तर आता आम्ही समर्थ सोशल फौंडेशन आणि न्यूट्रीफिल कंपनीमार्फत तुम्हाला हे औषध दिलं होतं Antox P आणि Antox P N powder.
हं. हां.
तर ह्याच्यापासून तुम्हाला कितपत फरक पडला आणि कसा रिझल्ट तुम्हाला काय वाटते?
तर अ, तुमची माझी ओळख सर्वसाधारण अ, नोव्हेंबर महिन्यात झाल्यानंतर तुम्ही मला हे नोव्हेंबर महिन्यात औषध दिलं. औषध दिल्यानंतर मी तुम्ही जसं सांगितल्या पद्धतीनं अ, सकाळी गरम प चहा घ्यायला सांगितला होता. सुरुवातीचा चहा तर मी घेतच नाही, पण ह्यो चहा तुम्ही घ्या म्हणून सांगितल्यानंतर हे चहा मी दिवसातून दोन वेळा घेतो आणि पिन प पावडर म्हणून जी दिलेली आहे ती दुधातून संध्याकाळी झोपताना मी एक वेळ ग्लासामधून ही केल्यामुळं मला माझ्या शरीरावर बी स्थूलपणा आ, कमी आला, गुडघेदुखी कमी आली, टाचाही भरपूर कमी आल्या आणि त्यामुळं मला जवळजवळ आज सत्तर टक्के माझ्या शरीराला फरक पडलेला आहे.
तर तुम्हाला ह्याच्यापासून तुम्ही समाधानी आहात?
मी अतिशय समाधानी आहे. जरी माझ्या दोन रुपये गेले तरी मी अतिशय समाधानी आहे या गोष्टीबद्दल.
बरं, आता ह्याबद्दल तुम्ही दुसऱ्या पेशंटला काय बाबा सांगू इच्छिता?
अतिशय चांगलंच आहे कंपनीचं औषध आणि घेतल्यानं निश्चितच फायदा मिळणार आणि आपले दोन वर्षे जास्त आयुष्य, वाढतं आयुष्य जगण्यात आनंद मिळणार आपल्याला यापासून.
नमस्कार.
नमस्कार.